आर्णी शहराला लाभलेले साहित्यरत्न गझलकार, मराठी, हिंदी, उर्दू भाषेवर प्रभुत्व असणारे स्वर्गीय कलीम खान हे कायम स्मरणात राहणारे व्यक्तिमत्व आहे. आर्णी शहरात 63वे मराठी Vidarbha साहित्य संमेलनाचे आयोजन केले होते, तेव्हा कलीम खान यांच्या मार्गदर्शनाखालीच ते यशस्वी झाले. त्या संमेलनाची चर्चा संपूर्ण साहित्य क्षेत्रात आजही आदराने केल्या जाते. याचे संपूर्ण श्रेय कलीम खान यांनाच जाते, असे वक्तव्य माजी न्यायमंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी मोघे यांनी व्यक्त केले. शब्दशिल्प साहित्य संघाने आयोजित केलेल्या कलीम साहित्यरत्न पुरस्कार वितरण व शब्दशिल्प अरुणावती जीवनगौरव पुरस्कार प्रदान समारंभ स्थानिक प्रभाकिरण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 6 मार्च 2022 रोजी सायंकाळी 6 वाजता माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजी मोघे यांच्या अध्यक्षतेखाली शब्दशिल्प साहित्य संघाने साहित्यरत्न पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन केले होते. स्वागताध्यक्ष अन्सार शेख, उद्घाटक हरिभक्त परायण मधुकर खोडे महाराज, माजी आमदार ख्वाजा बेग, हास्य सम्राट डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग, माजी नगराध्यक्ष आरिस बेग, जिल्हा परिषद शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष राजूदास जाधव यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रथमच कलीम साहित्य रत्न पुरस्कार भारतातून आलेल्या 5 साहित्य कृती निर्मित कवी अझीम नवाज राही, नितीन देशमुख, अरुण विघ्ने, माधवी देवळणकर, रमेश बुरबुरे या सुप्रसिद्ध साहित्यिकांना सन्मानचिन्ह, चंदन वृक्ष, नगद सन्मान राशी व सन्मानपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी आमदार ख्वाजा बेग, माजी नगराध्यक्ष आरिस बेग, डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग, गझलकार सुधाकर कदम, अन्सार शेख यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश कावलकर, प्रास्ताविक शब्दशिल्पचे विजय ढाले यांनी तर आभार समीना शेख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शब्दशिल्पचे अतुल देशमुख, सचिन शिंदे, अजय चंदेल, इंजिनियर समीर खान, प्रेमकिसन राठोड, सुमेध मुंडे, देवीदास भगत, गिरीधर कुबडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी शहरातील शेकडो रसिकांनी हजेरी लावली. रफिक सरकारसह शरद भेडेकर, Vidarbha News, Arni.